हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप शुभ जाऊ देत हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आत्ता सकाळी व्लॉगला सुरुवात केली आहे. सकाळची कामं झालेली आहे, कुकर लावून झालेले आहे, भाजीचीही तयारी झालेली आहे, पूजाही झाली आहे आणि मला जायचं आहे थोडंसं केकसाठी सामान आणायला, कारण थीम केक जेव्हा येतो तो अकॉर्डिंग टू थीम माझ्याकडे ते टॉपर किंवा मग त्या थीमनुसार अवेलेबल नसतात गोष्टी, तर त्या मला वेळेवरच आणायला जायच्या असतात. आणि उद्या अश्विनचा बर्थडे आहे, सर त्यासाठीही थोडंफार सामान लागणारच होतं. तर भाजीची पूर्ण तयारी झालेली आहे आणि भाजी अश्विन बनवतील आज. तोपर्यंत मी पटकन जाऊन येते, म्हणजे आल्यानंतर फक्त डाळीला तडका आणि चपात्या बनवाव्या लागतील. आणि आज सॅटर्डे आहे तर संध्याकाळीच गेले असते, आता उन्हात जायची अजिबात इच्छा नाही आहे. <laughs> क्लचर लवकर मिळाला म्हणून मिळावा म्हणून कधी कधी इथे लावला जातो आणि माझंच स्वतःचं लक्ष नाही की मी इथे क्लचर लावलं आहे. बऱ्याच जणांना अशी सवय असेल तर असो. संध्याकाळी बाहेर जायचा प्लान होऊ शकतो, म्हणजे होणारच आहे ऑलमोस्ट. तर म्हणून आत्ता जाऊन येते आणि टॉपरही सिलेक्ट करते कुठला हवा आहे, कारण लगेचच मग मंडेला मला एक दुसरा केकही द्यायचा आहे. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सगळ्यात पहिले हे टॉपर दाखवते. हे ॲक्च्युली मी असं काही डिसाईड करून गेलेले नव्हते, पण तिथे बघितलं आणि मेन मला जे चॉकलेट कॉईन्स येतात ते हवे होते, पण तेही नव्हते. त्यानंतर इडेबल जे रुपीज असतात, म्हणजे जसं हे आर्टिफिशियल दिसते तसे पाहिजे होते, तेही आज अवेलेबल नव्हते. म्हणून हे एक टॉपर अश्विनच्या बर्थडे केकसाठी आणलेला आहे. त्यानंतर बेस आणलेले आहेत, बॉक्सेस आणलेले आहेत, व्हिपिंग क्रीम आणलं आहे, चॉकलेट कधी कधी मॉर्डेचं वापरते आणि कधी वेगळे दुसऱ्या कंपनीही वापरते, पण सध्या आता मॉर्डेचं पहिलेपेक्षा थोडं स्वस्त मिळायला लागलं आहे म्हणून हे आणलं आहे. त्यानंतर दूध, ताक आणि एक रेड कलर जेल कलर आणलेला आहे. रेड कलर मॅक्सिमम जास्तीत जास्त ना रेड कलर मला केकसाठी लागतो. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की केकसाठी कलर कोणता वापरायचा, तर लिक्विड कलर न वापरता असे जेल कलर वापरा. मी मॅजिकचा रेड कलर आणलेला आहे. घरी आले तेव्हा भाजी रेडी होती. मी अशी भाजी बनवत नाही, मला थो थोडी भेंडी जास्त अशी करपलेली पाहिजे असते, ही मला कच्ची लागते, पण ठीक आहे, अश्विननी बनवली होती म्हणून मी त्यात काही खोट न काढता ती तशीच ठेवली आणि आज तसंच जेवणार आहे. त्यानंतर पटापट स्वयंपाक करून घेतला आणि आज फ्रूट्स होते. फ्रूट्समध्ये जे बाकीचे फ्रूट्स होते ते फ्रूट कस्टर्डमध्ये घालण्यासारखे नव्हते, म्हणून फक्त ॲपल आणि अनार घातलं आणि मस्त फ्रूट कस्टर्ड रेडी झाला आहे. यात तुम्ही ड्रायफ्रूट्सही घालू शकता आणि मस्त वेलची पूड घालायची, खूप छान लागतं. एका साईडला ताक रेडी आहे. आता उन्हाळ्यात जेवताना एकतर ताक किंवा मग कैरी तरी लागतेच, त्यांनी जेवण कसंही असू देत चविष्टच लागतं. या दोन गोष्टींपैकी एक गोष्ट तर असलीच पाहिजे आणि दोन्ही नसेल तर मग आपलं लोणचं कधी कामी येणार ते असतं.
तर डिकेथलॉन जायचा प्लान होता, काही जिमच्या गोष्टी घ्यायच्या होत्या आणि उद्या अश्विनचा बर्थडे आहे तर मला त्यांच्यासाठी गिफ्टही घ्यायचं होतं आणि रियांशसाठीही एक, आत्ता नाही सांगत पण गेलो असतो तर त्याच्यासाठीही बघितलं असतं. जर गेलोच तर मी तुम्हाला दाखवेलच की काय घ्यायचं होतं. पण झालं असं की दुपारच्या वेळी जेवल्यानंतर वगैरे खाली जेव्हा वाकले अश्विन तेव्हा त्यांच्या शोल्डरला आणि इथे असा क्रॅम्प आल्यासारखा झाला आणि सगळंच राहिलं. आता काहीच करू शकत नाही. पावसाचंही वातावरण झालेलं पण पाऊस अजून तरी पडलेला नाही आहे. पावणे सहा वाजलेत आणि असं जेव्हा होतं सगळं प्लॅनिंग झालेलं असतं, जायचं असतं आणि मलाही काहीतरी घ्यायचं होतं, तर ते सगळंच प्लॅन फसलं. आणि अशा वेळी माझा तरी खूपच मूड ऑफ होतो. म्हणजे लागलंय किंवा दुखतंय ते बरोबर आहे, पण खरंच खूप मूड ऑफ होतो. तर आत्ता चहा घेते आणि माझा असा विचार आहे की मी जेव्हा केक शॉपमध्ये गे सॉरी केक मटेरियल जचं जे शॉप आहे तिकडे गेलेली तेव्हा मला मध्ये एक एक्झिबिशन किंवा मग ते आर्ट अँड क्राफ्टचं नेहमीच तिथे लागत असतं. तर खूप दिवस झाले मी तिकडे गेली नाही आहे, तर म्हटलं तिकडे जाऊन येते. काही घेतलं नाही तरी पण मला ते बघायला आवडतं सगळं आर्ट अँड क्राफ्टचं सगळं. जर आत्ता कुठे आम्ही बाहेर नाही गेलो तर मी एकटीच तिकडे जाणार आहे, कारण मग घरातच राहिले तर मग हे का नाही झालं ते का नाही झालं असे सगळे विचार किंवा मग सारखं मूड ऑफ झाल्यासारखं वाटतं. त्यापेक्षा मस्त आर्ट अँड क्राफ्टमध्ये जाऊन येते. जर मला मिळालं काही छानसं तर मी घेऊही शकते. होतं असं कधी कधी, जाऊ देत असो. पण आता त्यासाठी काही ऑप्शन नाही आहे. उद्याचाही वेगळा प्लॅन होता, तो किती वर्क होणार आहे उद्या ते उद्याचं उद्याच करणार आहे. मला आता केकही बनवायचा होता, पण खरंच सांगते माझा इतका मूड गेला आहे. मी सामानही केकचं बाहेर काढून ठेवलं आहे, पण I don't know me cake आज बनवणार आहे की उद्या बनवणार आहे, बघूया काय होतं. संध्याकाळच्या वेळेस आर्ट अँड क्राफ्टमध्ये जायला मजा आहे, सो चला तिकडे जाऊन येऊया. नाही डिकेथलॉन तर जवळपास.
तर मी एकटीच येऊन पोहोचली आहे आणि मस्त वाटतं मला हे सगळं बघायला खूप आवडतं. चला आतमध्ये जाऊन बघूया आणि छान पॉट मिळाले तर पॉट घेईल. बघूया आता इथे किती महाग किंवा स्वस्त आहेत.
खूप सुंदर कलरफुल असे वॉटरफॉल सुरुवातीलाच होते आणि ज्यांच्याकडे स्पेस आहे, गार्डन आहे किंवा अंगण आहे, तिथे झाडं झुडपं आहेत, तिथे ठेवायला खूप छान वाटतील. आपल्याकडे सोसायटी आणि ते छोटीशी बाल्कनी, त्यामध्ये ही गोष्ट पॉसिबलच नाही आहे. त्यानंतर हे वॉल हँगिंग, बरेच जण मेन एंट्रन्सचा जो डोअर असतो त्याच्यावर असे हे वॉल हँगिंग लावतात. त्याचं काही एक वास्तुशास्त्र असतं, मला त्याची काहीच आयडिया नाही आहे. त्यानंतर हा जो राऊंड पॉट दिसतोय तो दिवाळीच्या वेळी किंवा काही सजावटीचं काम असेल तर त्यावेळी मस्त पाणी टाकून त्यात फुलांनी सजवता येतं. पण तो इतका महाग होता, अगदी छोटी साईज त्याची इतकी महाग होती. त्यानंतर बरेच असे ऑप्शन आहेत. मला हा तीन किंवा चारचा सेट घ्यायचा होता, ज्या सिरॅमिकच्या बरण्या असतात विथ ट्रे, म्हणजे सिरॅमिकचा ट्रे पण आहे डायनिंगवर ठेवायला, पण त्याची किंमत साडेचारशे, साडेपाचशे, तीन याची किंमत साडेचारशे होती. म्हणजे खरंच घ्यायचं की नाही हा प्रश्नच पडतो. डायनिंगवर मला ठेवायला पाहिजे होता. त्यानंतर हा किती क्यूटसा एक सेट दिसतोय, दोन कप ट्रे आणि मग आहे, पण त्याची किंमत साडेसहाशे होती. खूपच महाग असतं इथे. म्हणजे इतकं सुंदर सुंदर दिसतं, इतकं कलरफुल दिसतं, पण जेव्हा प्राईज विचारतो तेव्हा अर्ध काय म्हणजे मॅक्सिमम गोष्टी या घेतल्याच जात नाही. त्यानंतर हे पॉट्स जे मला इथे घ्यायचे होते, मला वाटलं की एवढे सगळे पॉट्स असतात तर मग किंमत कमी असेल, आणि फर्स्ट टाईमच मी अशी विचारायला आले इथे की पॉटची किंमत काय आहे, पण नेहमीप्रमाणेच जसं बाकीच्या गोष्टींची किंमत जास्त आहे तशी याची. हा ब्लू पॉट अडीचशेला आणि तो साडेचारशेला होता, कारण हा सिंगल लेअर आहे आणि तो खूप जाड आहे म्हणून. तर अशा इथे प्राईस खूप जास्त, आता कमी करून करून ते वीस पंचवीस रुपये कमी करत होते. मग म्हटलं नाही, आपल्या बजेटमधलं नाही आहे सध्या, आपल्याला याची गरजही नाही आहे. इतकं सुंदर दिसतं पण घेता मात्र एकही येत नाही. तर चला आता बघूया पुढे काय काय आहे. मला वाटतं की बरेचदा असं होतं आर्ट अँड क्राफ्टमध्ये, मला पर्सनली बघायलाही खूप आवडतात अशा गोष्टी, जर घेतल्या नाहीत तरी. कोण कोण माझ्यासारखं करतं हे मला कमेंट करून सांगा. म्हणजे अशा आर्ट अँड क्राफ्टमध्ये जायचं, एखाद दुसरी गोष्ट, छोटी मोठी गोष्ट घ्यायची, पण बघून यायला खूप मजा येते. त्यानंतर आतमध्येही बरेच असे शॉप्स होते. ही पर्स पण इतकी क्यूट, सुंदर कलर त्याचा होता. साडेसहाशेची ही पर्स होती, अगदी हाता एवढी आहे, म्हणजे तळ हाता एवढी, पण साडेसहाशे त्याची किंमत होती. खरंच ती वर्थ आहे का? क्यूट दिसते, सुंदर दिसते, पण ज्यांच्याकडे खूप जास्त पैसा आहे किंवा त्यांना विचार करायची अजिबातच गरज नाही, तसे लोकं अशा अशा गोष्टी घेत असतील. माझ्या बजेटमध्ये अशा गोष्टी अजिबातच नाही आहे सध्या तरी. म्हणून मी जस्ट प्राईज विचारली, पण इतकी प्राईज, बापरे. आणि इकडून मी असे ड्रेसेस वगैरे कधीच घेत नाही, कारण काही प्रॉब्लेम आला तर रिटर्न करायचा खूप प्रॉब्लेम होतो. जशा पर्स किंवा ह्या गोष्टी अशा आहेत की लेडीज आपण कपडे, पर्स, ज्वेलरी या गोष्टी आपल्याला दिसल्या आणि घ्यायच्या नसल्या तरीही आपण त्या बघतो, प्राईज विचारतो. तर हे हँड कोणतं वर्क म्हणतात, I think handloom work की जर मी चुकीची बोलत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. हे हाताने वर्क केलेलं असतं. ही पर्स खूप छान दिसत होती आणि वर्कही युनिक वाटत होतं, काळं पडणार नाही असं ते बोलत होते. पण याची किंमत साडेसातशे रुपये होती. I don't know यामध्ये मोबाईल येईल की नाही, मी टाकून बघितलं नाही. खूप आवडली पण किंमत बघून परत नकार द्यावा लागला आणि पुढे गेले. पुढे गेले तेव्हा जे आपलं नेहमीचं क्लचर, बो, क्लिप या सगळ्या गोष्टी दिसल्या. तिथे मला इतके क्यूट असे कानातले दिसले. आंबा सीझन चालू आहे, मँगो सीझन, तर सीझनला सूट होतील असे कानातले ती मस्त वाटत होते, क्यूट वाट वाटत होते. पण मी ते घेतले नाही, कारण मला ते बघ बघायलाच छान वाटत होते. कधी घालणार आणि कुठे घालणार ते. हे पण इयरिंग्स खूप छान होते, पण खालच्या साईडनी त्याचा जो कलर आहे तो थोडासा निघाला होता. आत्ता ते व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, पण सुंदर होते. एका साईडनी बघितलं तर मस्त असा पर्पल कलर दिसत होता, मोवा कलर दिसत होता आणि गोल्डन कलर दिसत होता. पण त्याचा थोडासा पॉलिश निघालेला म्हणून तेही घेता आलं नाही. त्यानंतर हे चटरपटर आणि चटपटा थोडंसं दिसलं, तर यामध्ये काय म्हणतात त्याला, इमलीची जी गोळी असते ला म्हणजे अनारदाना किंवा मग इमलीची, मला खूप आवडते ती, जेवल्यानंतर मस्त वाटते खायला, तर ती घेतली चटरपटरमध्ये. त्यानंतर पान मसाला घ्यायचा होता. ॲक्च्युली पान केकचीच ऑर्डर आहे, पण हा जो मसाला आहे तो ॲक्च्युअल पान खाण्यासाठी आहे, केकसाठी आपण तो वापरू शकत नाही. तर म्हटलं ठीक आहे, कधीपर्यंत आता हे राहणार आहे ते मी विचारून आले आहे. जाणं झालंच तर परत एकदा जाईल. बजेटमध्ये आपल्या याच गोष्टी आहेत असं मला कळलं होतं इथे आल्यानंतर. मग लसूण शेव आणि या चटरपटर थोड्याशा गोष्टी घेतल्यात. साड्यांकडे लक्ष गेलं तर साड्या इतक्या सॉफ्ट होत्या, इतक्या मऊसूत होत्या आणि कलरही खूप सुंदर होते. पण ह्याची प्राईस तीन हजार रुपये होती. कोणतं मटेरियल आहे मला जास्त काही कळत नाही. मला वाटतं की अशा जेव्हा महागाच्या गोष्टी घ्यायच्या असतात ना तेव्हा प्रॉपर अशा शॉपमधून घेतलेल्याच बरा. हे आर्ट अँड क्राफ्ट आज आहे उद्या नाही. जर काही झालं तर आपण रिटर्न करायला कसं जाणार, आपल्याकडे काही बिल नसतं प्रॉपर, त्यामुळे प्रश्नच पडतो. त्यानंतर बुक्सच्या सेक्शनमध्ये आले तर अश्विन आले असते इकडे तर नक्कीच त्यांनी बुक्स किंवा नॉवेल्स घेतलेच असते. तीनशे रुपये किलो बाय किलोनी बुक्स होते. त्यानंतर लहान मुलांसाठीही असे बरेचसे ऑप्शन्स होते इथे. जर बुक्सची आवड असेल तर तुम्ही येऊ शकता इथे. हे जे क्रा आर्ट अँड क्राफ्ट लागला आहे ते छत्रपती चौकच्या अगदी थोडंसं मागच्या साईडनी आहे. जर वाकडमध्ये तुम्ही राहत असाल तर तुम्हाला समजेल. तर बुक्स होते, नॉवेल्स होते. मला मला तरी आत्ता काही कळलं नाही यातलं, कारण मी बुक्स वाचत नाही, त्यामुळे मी घेऊ शकले नाही. बाहेर निघाल्यानंतर स्वामी समर्थांचा फोटो दिसला, तुळजाभवानी आणि बरेच सुंदर असं फोटोंचं कलेक्शन होतं. त्यानंतर बाप्पाचा फोटो दिसला, खूप मस्त आणि खूप अट्रॅक्टिव्ह होता. पूर्ण आर्ट अँड क्राफ्ट फिरून आले. बाहेर आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी अजूनही लेफ्ट साईडला होत्या, त्या बघायच्या होत्या. मातीची भांडी तर किंमत त्याची विचारायची सोयच नव्हती, आपल्या बजेटच्या बाहेर होत्या त्या गोष्टी. आणि पाऊस येतोय, वारा सुटलाय, सारखे फोन कॉल्स चालू होते, म्हणून पटकन घरी आले. केकही बनवायचा होता. जसं मी बोलले की मगाशी जाताना तर मूड नव्हता, पण उद्या सगळंच घाईघाईमध्ये होईल, त्यापेक्षा आत्ताच केक बनवून ठेवते. आणि जेवणामध्ये खिचडीचा कुकर लावला आहे, म्हणजे दोन्हीपैकी एक गोष्ट होईल, किंवा मग किचनमध्येच लागून राहिलेत किंवा मग किचनमध्येच सगळा स्वयंपाक करत बसले तर मग केक होणार नाही, म्हणून खिचडी आज.
तिकडनं आल्यानंतर खिचडी केली, केकही तेव्हाच बनवला आणि आमची जेवणं होईपर्यंत केकही रेडी होता. त्यानंतर आत्ता त्याची फिनिशिंगही करून झाली आहे. पूर्ण केक रेडी आहे, पण मी तो तुम्हाला आत्ता दाखवणार नाही आहे. तर उद्या मी पूर्ण केक झाल्यानंतरच शेअर करेल, कारण जे टॉपर्स आज आणलेले ते लावायचे आहे, तर ते उद्या लावणार आणि उद्याच शेअर करेल. आणि झालं असं की मी तिकडे फिरत होते, ऑलरेडी मी घरून चिडून गेलेले, म्हणजे कुठेतरी बिझी राहावं म्हणून गेलेले, पण मध्येच अश्विनचे कॉल्स चालू झाले, कारण वातावरण एकदम बिघडलं होतं, वारा सुटला होता, पाऊस येत होता, म्हणजे येत नव्हता पण येण्याचे चान्सेस होते, त्यामुळे घरी ये लवकर असे कॉल्स चालू होते. आणि त्यात माझं असं झालं की आले इकडे पण नीट बघायलाही मिळालं नाही. बरंचसं बघितलं पण आणखी काही गोष्टी होत्या, मातीची भांडी वगैरे होती, त्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी होत्या, पण त्या काही बघणं झालं नाही. मग घरी आले आणि या सगळ्या गोष्टी केल्यात. माझं असं आहे की मी लवकर चिडतेही आणि माझा राग लवकर जातही नाही, थोडासा वेळ तरी लागतो. आणि त्यात उद्या आहे बर्थडे, पण उद्यापर्यंत मला मूड ठीक, म्हणजे ठीक आहे मूड, पण असं होतं कधी कधी, सगळ्यांशीच होतं की ज्या गोष्टी आपण ज्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात त्या वर्क नाही झाल्यात तर मग होते चिडचिड कधी कधी. मस्त मूड होता की आज बाहेर जायचं आणि थोडंसं शॉपिंग नाही पण गिफ्ट घ्यायचं होतं. त्यानंतर रियांशसाठीही गोष्टी घ्यायच्या होत्या, तोही बिचारा इतका रडत होता, पण काही ऑप्शन नव्हतं. तर चला आता किचनवर सॉरी किचनमध्ये प्लॅटफॉर्मवर खूप सारा असा पसारा पडला आहे. केक बनवल्यानंतर किती भांडी आणि किती पसारा निघतो हे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, नेहमीच मी दाखवते. तर तो सगळा आवरायचा आहे आणि माझी अवस्था अशी दिसते की मी दिवसभरापासून नुसतं काम करते, पण असं नाही आहे, गरम इतकं होतं आहे, पाऊस जरी पडला तरी घरात गरम आणि बाहेर छान वाटतंय थंड. तर चला आता खूप बोलले, I don't know हा व्हिडिओ कितपत मोठा किंवा छोटा होणार आहे, कारण मी मॅक्सिमम त्या आर्ट अँड क्राफ्टमधलंच दाखवलं, कारण आज तसं काही करणं झालंच नाही.
झालं असतं आजचं व्हिडिओमध्ये गिफ्ट घेणं झालं असतं, अजून गोष्टी घेणं झाल्या असतात, पण नाही झालं. असो, होत राहतात अशा गोष्टी. तर आता हे सगळं आवरते, त्यानंतर मस्त फ्रेश आंघोळ होते आणि व्हिडिओची एडिटिंगही मी आत्ताच करून ठेवते. दहा वाजलेत पण होऊन जाईल, कारण उद्यापर्यंत म्हणजे उद्यासाठी जर एडिटिंगचं काम ठेवलं आणि उद्या कुठे बाहेर जाणं झालं तर ते होणार नाही, मग एक एक दिवस डिले होतो व्हिडिओ. तर ते काम मी आत्ताच करून ठेवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे उद्या तुम्हाला व्लॉग बघायला मिळेल. तर चला आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.